सांगली जिल्हा वाळवा तालुका वाघवाडी गाव.
सावध उभा राहा, फक्त तुम्हाला माराय बघ बघा नाही, जराच पुढे उभं राहा.
नमस्कार मित्र, आपण सांगली जिल्ह्यात वाघवाडी गावामध्ये आलो आणि कालची जोडी रोमन न काल तुम्ही बघितलंस काय जलवा केला आणि खरोखर आज त्यांच्या घरापत्र आपण आलो आहे. सरदार आणि रोमनची काल अतिशय तुफानी गाडी पळाली आणि त्यांनी अख्ख्या 14 देशात नाव केलं. बघूया आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव प्रणव संताजी खामकर.
काल जे घडलं कसं घडलं?
काल घडलं म्हणजे सगळ्या पोरांच्या प्रयत्नातून घडलं आणि बैल चांगली पळाली. मेन मुद्दा म्हणजे गाडी चांगली पळाली आणि नियोजनाचा बादशाह आमच्या गावचे बंडा ड्रायव्हर वाघवाडी, नियोजन आखलं व्यवस्थित पोरांनी सगळ्या गाडी सुट्टी बिट्टी ड्रायव्हरने गाडी चांगली आणली, व्यवस्थित झालं आणि वेळ काळ हे घडता घडवा गेलं तर घडणार नाही असं घडलं काल.
पण किती दिवसात तुम्ही हे नियोजन ऐकलं होतं?
हे काय असंच पैरं एक दोन मागितलं, तिने पैरं दिलं नाही तर मग आमच्या ठरलं घरचीच गाडी पळवायची. मग घरचीच गाडी पळवली. काल मग तिने दंगाच केला.
कुणाला अजूनपर्यंत वाटतं ना तुमची घरची गाडी 1200 गाड्यामध्ये एक नंबर केलाय. काल कसा जल्लोष होता, काल कसं वातावरण होतं?
काल म्हणजे आनंद म्हणजे गगनात मावून असं झालं, म्हणजे घडणार नाही ते घडवलं असं घडलं.
आज लय लांबून लांबून गाड्या आल्या होत्या आणि आपल्या कमीत कमी तिथून किती किलोमीटर अंतर होतं तुम्ही, म्हणजे पुसेगाव इथून किती अंतर आहे तुम्हाला?
कुठलं 95 किलोमीटर अंतर आहे.
95. काय काय लोक 350 ते 400 किलोमीटरवरून आलेली, पण खरंच नशीब म्हणलं तर नशीब, आज रोमननं एवढं नाव केलंय. म्हणजे काल तुम्ही मैदानात गेलेस, काय सूचना होती तुमची?
का आमची गाडी चांगली गटला सुट्टी म्हणजे चांगलीच पळायला गाडी, आमचा अंदाज होता म्हणजे नंबर होणारी आम्हाला माहितीच होतं 1000%. आणि जशी गाडी बकासूरची म्हणजे बैलाला आली आमच्या, याचं एवढं मात्र गाडी लागली गाडी सोडत नाही, याचं एवढं वैशिष्ट्य आहे, गाडी लागली गाडी सोडत नसतो.
आज फायनलला नामांकित गाड्या होत्या. आपला सर्वांचा लाडका मथुर होता, सर्वांचा लाडका बकासूर होता, घोटचा सर्जा होता, अनेक गर्णिकरांचा म्हणजे सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हो, सगळ्यात त्या गाड्यात पळणं म्हणजे आनंद वाटला, म्हणजे असं वाटलं नव्हतं त्या गाड्यात किती पळायला मिळेल, पण त्या गाड्यात पळून तिनं एक नंबर केला म्हणजे आपल्याला आनंद म्हणजे आनंद झाला.
त्या गाड्यात पाहण्यात कसं वाटलं तुम्हाला आनंद? आज तुमच्या गावाचं नाव एवढं रोशन केलंय, म्हणजे कशी देखभाल कशी करता तुम्ही?
देखभाल सगळे आपला मित्र आहे बंधुराजांचा मालक ते करतात देखभाल, म्हणजे अगदी जागेवर असं अग्रेसिव्ह, इथं जाग्यावर अग्रेसिव्ह नाही, मैदानात वगैरे अग्रेसिव्ह करतो तो. जाग्यावर एकदम मस्त नंदीगत निवांत बारकी पोरं वगैरे खेळतात त्याच्या अंगावर खेळतात, काय करत नाहीत. फक्त तो माणसं बिनसाले जरा इथं असल्यामुळे ते जरा दमवतो, एवढंच करतो.
आज आपण मामांशी बसूया. मामा, आज खरोखरच पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी तुम्हाला किताब मिळाला, कसं वाटतंय काय?
नाही, सर्वच आमच्या कुटुंबाला, गावातल्या सर्व ग्रामस्थांना, आपल्या तालुक्यातल्या आमच्या मित्रपरिवारांना एवढा आनंद झाला की काल एक नंबर जसा पुकारला गेला किंवा आम्हाला तिथं असून आम्हाला लवकर कळालं नव्हतं की बकासूरची गाडी वगैरे किंवा दुसऱ्या गाड्या ते आम्हाला एक नंबर होईल असं कुणाला वाटतं. फायनल राहिली तोपर्यंत सगळ्यांना ठीक होतं, फायनल गाडी राहणार, खरं एक नंबर होईल हे कुणाला शक्यतो वाटत नव्हतं, कारण तिसरा फेरा आणि नामांकित बैल, सगळीच बैल एवढी चांगली होती की वर्ष वर्षभर ती कायम एक दोन एक दोन नंबरातली सगळी बैलं होती. त्या गाड्यात एक नंबर होईल असं आम्हाला पहिल्यांदा वाटत नव्हतं. गाडी चांगली पळली इथपर्यंत ठीक होतं, 2-3 नंबर होईल, तर एक नंबर ज्यावेळी झाला त्यावेळी आम्हाला तिथं असून आम्हाला माहीत नव्हतं की अर्धा तास आमचा गाडीचा एक नंबर झालाय. गावातल्या सगळ्यांना माहीत होतं, बाहेर सगळ्यांना ऑनलाईन बघते त्यांना माहीत नव्हतं, कारण तिथं ऑनलाईन काय चालत नव्हतं, त्यामुळे आम्हाला लवकर काय कळलं नव्हतं. जसं परत एक अर्धा तास जाईल तसं हवा वेळ जाईल तसं आमच्या लक्षात आलं की गाडीला आमचा एक नंबर आहे. त्यावेळी सगळ्यांना एवढा आनंदित झाला की अर्ध्या एक पाऊण तासानंतर आम्हा सगळ्यांना तिथं लक्षात आलं. पण त्याच्या अगोदर आमच्या गावात एवढा जल्लोष की गावात दिवाळी साजरी झाली. इथं जवळपासची सगळी गाव आहे, त्या सगळ्या गावात दिवाळी साजरी झाली.
पण काल फायनल झाल्यानंतर सगळं लक्ष निकालाकडे होतं.
हो हो,
ती सिच्युएशन तुमची काय होती? पण नक्की निकाल लागलाय कोणाला हे आतापर्यंत कोणाला माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं, नाही नव्हतं
पण जोपर्यंत निकाल पुकारत होतं तोपर्यंत आपल्या नंबर माहीत नव्हता.
तोपर्यंत माहीत नव्हतं.
ऑनलाईन बी बंद होतं का, प्रेक्षक भरपूर होतं आणि गर्दी तर तुफानी होती.
हो बरोबर. हो हो,
मग कानावर आवाज पडल्यावर काय आनंद तुमचा?
नाही दुसऱ्या जसं आम्हाला लक्षात आलं की ट्रॅकपोलला निकाल नाही, ह्यांनी कमिटीने सकाळपासून पुकारलं होतं, तिथपर्यंत आमच्या लक्षात आलं की ट्रॅकपोल झाले त्या गाड्यांना देणार नाहीत. खरं एक दोन गाडीत मथुर आणि आमच्या गाडीत पण बरंच चुरस झाली होती, त्यामुळे त्याच्यात जर आम्हाला तिथं आहे त्यांना कन्फ्युजन होतं की एक नंबर कोणाला देतील किंवा काय झालं. त्या ड्रोनचा निकाल फक्त कमिटीकडे होता, बाकी कुणाकडे नव्हता. आणि जसा ड्रोनचा निकाल कमिटीनं बघून आणि सरांनी ज्यावेळी पुकारलं की काळजाचा ठोका चुकवणारा हिंदकेसरी मानकरीचा निकाल आहे, त्याच वेळी आमच्या लक्षात आलं की निकाल हा आम्हाला एकत्र आहे. कारण मथुरला निकाल नाही, त्यांना निकाल असता तर त्यांनी तसं पुकारलं नसतं. काळजाचा ठोका चुकवणारा निकाल आहे म्हणल्यावरच आमच्या लक्षात आलं की तिथंच मला कळालं वैयक्तिक मला की निकाल आम्हालाच आहे एक नंबरचा.
पण काल लोक एवढं पब्लिक होतं, त्या पब्लिकनं तुम्हाला एवढ्या पब्लिकमध्ये तुमच्या रोमननं साथ दिली. आणि कसं तुम्ही मैदानात गेल्यावर कधी पोहोचला होता तुम्ही मैदानात?
मैदानात आदल्या दिवशी रात्री आम्ही 11 वाजता बैल आणि बैलाबरोबर एक 10-15 जण पोरं गेली होती आणि ठराविक राहिली होती ती पहाटे 4ला आम्ही इथून चार चाकी गाड्यातून कोण टू व्हीलरवरून आले होते मागणं, कुणाची कामं कुणाचं हे करून सकाळी जेवण वगैरे घेऊन सकाळी निघले होते आम्ही.
पण जेव्हा तुम्ही मैदान जेव्हा बघितलं, काय सूचना होती मैदानात? कसं आपला बैल पळत, म्हणजे फाटी जरा 4 ते 5 फाटी जरा चढ होत्या आणि 4 ते 5 ते फाट्या सफोया, कसं निरीक्षण झालं तुमचं?
नाही फाट्या आम्हाला फक्त काय गर्दी जास्त होती, तसं नियोजन आमचं मागच्या वर्षीच न्यायचं होतं. खरं आदत बैल होती, माणसं जरा हा कोण बुजारपणा करतो, तेव्हा मागच्या वर्षी आम्ही परत कॅन्सल केलं नियोजन, म्हणलं नको न्यायला लहानपणी. आणि गर्दी पळायला गाड्या चाकुऱ्या तशा चांगल्या होत्या, कडनं मधनं गाड्याला तर एकच नंबर पळणार त्याचा काय विषय नव्हता. खरं कडनं गाड्या आल्यावर ज्यावेळी तोंडाला गाडी येते त्यावेळी पब्लिक जी बगे लोक आहेत, बैलवाले नाही, बगे लोक काय करतात, टावेल उडव ओरड कुठं काय करत, त्यामुळं बैलांना जरा पळायला अडचण निर्माण होतं का तर होतं. आणि जी दररोज पळणारे बैल आहेत त्यांना सवय लागलेली आहे. आणि जी आत्ताच नुसती जी वर आमच्या भागात गाडी टॉपमध्ये पळतात, आमच्या भागात एवढं पब्लिक एवढा त्रास देत नाही, कारण मोठ्या मैदानात पब्लिक जास्त त्रास देतं, त्यामुळे तिथं जरा आम्हाला धाकधूक होती की कडेच्या फाटीला गाडी लागली तर जरा आम्हाला शंका होती.
आज पुसेगावच्या मैदानात काही महिन्यापूर्वीच पेरं फायनल झालं होतं, पण कसं निर्णय तुम्ही एवढा मोठा निर्णय घेतला घरची गाडी पळवायची मामा?
नाही घरची गाडी म्हणजे आम्ही आदत असल्यापासून ही दोन्ही गाडी चांगलीच पळते आमची. त्यातनंच आम्ही आधीमधून एक ह्या सरदारला पण आणि रोमनला पण पैरे बाहेरचे करून सुद्धा आमचे नंबर झालेले आहेत. खरं ह्या दोन्हीला जी स्पीड लागते ती बाहेरच्या पैरे करून लागत नव्हतं आमचा, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. आणि पैरे तुम्हाला माहितीच आहे, आता पैऱ्यांचं दुष्काळ आहे, दुष्काळ गरिबांच्यासाठी पैऱ्यांचा दुष्काळ आहे, श्रीमंतांच्यासाठी दुष्काळ आहे, खरं गरिबांच्यासाठी दुष्काळ आहे.
आज कुणाला वाटत नव्हतं की नवीन चेहरा भेटेल, पण खरोखरच आज पुसेगाव सेवागिरीच्या महाराजाच्या आशीर्वादानं आज तुम्हाला नवीन चेहरा बघायला भेटला आपल्या सगळ्यासनी. काय आज रोमन आता कसं काय सिच्युएशन असेल?
नाही, रोमनचा काही विषयच नाही. रोमनवर म्हणजे आमचा सगळ्यांचा आमच्या टीमचा रोमन आणि सरदारवर पूर्ण विश्वास आहे का तर आहे. त्यांच्यात ती धमक आहे मोठ्या मोठ्या गाड्यात जाऊन त्यांची मारायची, कारण ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही पैरा फोडून सुद्धा काय काय चांगल्या गाड्या रोमननं सुद्धा मारल्या आणि सरदारनं सुद्धा मारलेले आहेत.
चला मित्रांनो, आज आता आपण रोमनची मुलाखत केली, जागा सरदार दाखवूया मित्रांनो. या चला.